मंजूर झालं की एकदा मग पत्नी पतीच्या नावावर एक लाख कर्ज ते मात्र अपात्र व्हायचं. निर्णय झालाय की आता तसं होणार नाही. पती आणि पत्नी दोघांच्या नावावर वेगळं जरी कर्ज असलं तरी दीड लाखाच्या मर्यादेत दोघांचंही कर्ज माफ होईल असा महत्वपूर्ण निर्णय आजच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. मागच्या कर्ज योजनेमध्ये कुटुंबाची अट टाकण्यात आलेली होती आणि खातेदार शेतकरी जो आहे त्याच्यानुसार जर जास्त खातेदार असतील तर कुटुंबातील एकाचाच समावेश हा कर्जमाफीत करण्यात आलेला होता. आपली मागणी अशी होती की एकाच कुटुंबात दोन किंवा तीन खातेदार जरी असले तर त्या सर्वांना त्या कर्जमाफीचा लाभ हा दिला पाहिजे. याबाबत सुद्धा एक सकारात्मक पाऊल पुढे पडलेला आहे आणि त्यानुसार त्या कुटुंबामध्ये दोन खातेदार जर असतील तर संपूर्ण त्याचा डाटा लवकरच कलेक्ट करण्यात येईल. दीड महिन्याच्या आत याबाबत तातडीने बैठक घेऊन या दोघांनाही कर्जमाफी देण्याबद्दल काय करता येईल, त्यासाठी किती तरतूद लागेल याबाबत चर्चा करून त्या दोघांचाही समावेश करण्याबाबत कमिटी गठीत करण्यात नाही ती नाही ती वेगळी आहे. याबाबत तातडीने बैठक घेऊन याबाबत निर्णय घेण्याचं सरकारने मान्य केलेलं आहे. एक आणखीन चांगला निर्णय झालेला आहे की मागच्या कर्जमाफीमध्ये दोन हजार नऊच्या अगोदर जे कर्जदार शेतकरी आहेत त्यांना कोणत्याही कर्जमाफीचा लाभ देण्यात आलेला नव्हता. हे दोन हजार नऊ चे शेतकरी हे जमिनीची अट मागील कर्जमाफीच्या योजनेला लागू असल्यामुळे वंचित राहिलेले होते. अगोदरच्या कर्जमाफीतही वंचित राहिले आणि आत्ताही वंचित राहिले. अशा शेतकऱ्यांसाठी पुन्हा एकदा चांगला निर्णय झालाय की दोन हजार नऊ ची अट ही सरकारने आजच्या आंदोलनामुळे रद्द करून टाकलेली आहे. दोन हजार एक पासून जे कर्जदार शेतकरी आहे त्या सर्वांना कर्जमाफीच्या योजनेचा लाभ मिळेल अशा प्रकारचा एक चांगला निर्णय झालेला आहे. त्याच्याशिवाय या संपूर्ण कर्जमाफीचे अर्ज जे भरण्यात आलेले आहेत त्याच्यापैकी लाखो अर्ज हे पेंडिंग आहेत. त्यातल्या विसंगतीमुळे आणि त्यामुळे महाराष्ट्रातील तेहतीस लाख शेतकरी जवळजवळ या सगळ्या योजनेपासून वंचित आहेत. हे सगळे अर्ज कालबद्धरित्या दीड महिन्यामध्ये तपासले जातील, व्हेरीफाय केले जातील आणि त्यांची अंमलबजावणी करण्यासाठी संघटनांचे प्रतिनिधी, सरकारचे प्रतिनिधी यांची एक समिती बनवून दीड महिन्याच्या आत संपूर्ण अर्जांचं सॉर्टिंग करून या संपूर्ण लोकांना जे अर्ज पडून आहेत त्यांना न्याय दिला जाईल आणि त्यासाठी संपूर्ण कर्जमाफी होईपर्यंत ही कर्जमुक्ती समिती ही कार्यान्वित राहील, कार्य करीत राहील. अशा प्रकारचे महत्वपूर्ण निर्णय झाले. काही शेतकऱ्यांचे अर्ज अद्यापही कर्जमाफीसाठी करण्यात आलेले नाहीत. त्यांना एकतीस मार्च पर्यंत अशा प्रकारे अर्ज करण्याची मुदतवाढ सुद्धा या आजच्या आंदोलनामुळे मिळालेली आहे. भावांनो आणि बहिणींनो, संपूर्ण कर्जमाफीचं आपलं जे उद्दिष्ट आहे त्याचा एक टप्पा आपण पार केलाय. दुसऱ्या टप्प्यासाठी अर्थातच शेतकऱ्यांची पोरं आणि आपण एकवटणार त्याच्याबद्दल शंका नाही. आपण शेत-, शेतकऱ्याचा संपूर्ण सातबारा जोपर्यंत कोरा होत नाही तोपर्यंत लढा मागे नाही, आंदोलन मागे नाही, पुढे जावं लागणार आहे याबद्दल काही शंका नाही. पण आजच्या टप्प्यात जेवढं मिळवणं शक्य होतं तेवढं मात्र आपण आज खिशात पाडून घेतलेलं आहे, याचं समाधान नक्कीच मला वाटतंय. आम्ही नेहमी असं म्हणतोय की बापाला आणि आईला सरकारी धोरणामुळे वर्षानुवर्ष लुटलेलं आहे. आमची कर्जमुक्तीची मागणी ही बापाची आणि आईची जी लूट झाली ती त्याची लूट वापसी आहे. लूट वापसीचा पहिला हप्ता आम्ही वसूल केलेला आहे, दुसऱ्या हप्त्यासाठी आम्ही परत एकवटणार, त्याबद्दल काही शंका नाही. अ, हमी भावाच्या बद्दल काही मागण्या मान्य झाल्यात, मला वाटतं ते डॉक्टरांनी मांडलेलं बरं राहील.
Zee चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.